दारू दुकानाची परवानगी रद्द झालीच पाहिजे. दारू दुकानाची परवानगी रद्द झालीच पाहिजे. दारू
धुळे शहरातील वाडीभोकर रोड भागातील श्रीराम नगर या ठिकाणी नव्यानं सुरू होणाऱ्या दारू विक्री व्यवसायाला विरोध करत सदरच्या व्यवसायाला परवानगी न देण्याची मागणी स्थानिकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. सदरच्या भागामध्ये धार्मिक स्थळे, शाळा, मुलींचे वसतिगृह असल्यानं या भागात नेहमीच मुलींचा आणि महिलांचा वावर असतो. याचबरोबर या भागात मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल्स देखील आहे. यामुळे एकंदरीत परिस्थितीचा विचार करता वाडीभोकर रोड परिसरात अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता असल्यानं दारू विक्री व्यवसायाला या ठिकाणी परवानगी देऊ नये अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे.
श्रीरामनगरमधील रहिवासी, प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधील असलेले सगळे बंधू आणि भगिनी आज येथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू रामाचं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचा जीर्णोद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. तसेच महादेवाचं व मारुतीरायाचं देखील मंदिर आहे. अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहेत, शाळा आहे, पोद्दार तिथे शाळा देखील आहे. अशा परिसरामध्ये त्या श्रीरामनगरमधील सर्व लोकांचं सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी जे तिथे दारूचं दुकान येणार आहे, ते दारूचं दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी, त्यांना NOC देण्यात येऊ नये, याच्यासाठी आम्ही एक्साईज ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आमचे आपले धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्याशी देखील तशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की रीतसर तुम्ही आधी कलेक्टर साहेबांना निवेदन द्या. साहेबांना देखील आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी देखील सांगितलं की त्या भागातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आम्ही शासनाचा महसूल बुडाला तरी चालेल, परंतु त्या भागामध्ये दारू दुकानाला परवानगी देणार नाही असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही कलेक्टर
यावेळी माजी महापौर प्रतिभा चौधरी, शिवाजीराव चौधरी, संजीव बडगुजर, V. V. Jadhav, Vikrant Patil, अभिलेख पाटील, स्वाती मुडावतकर, अश्विनी बहाळकर, निलिमा विस्पुते यांच्यासह श्रीराम सर्वांगीण विकास संस्थेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.